हिवाळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यात केलेले स्वच्छ व शुद्ध हवा सर्वेक्षणात छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने पाचवा क्रमांक पटकावला आहे. या सर्वेक्षणात सांगली शहराने प्रथम क्रमांक मिळवला असून कल्याण, चंद्रपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर यांनी अनुक्रमाने नंबर पटकावला आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने स्वच्छ हवा सर्वेक्षणमध्ये उल्लेखनीय कामगिरी देखील केली आहे. श्रीकांत यांनी पदभार घेतल्या पदभार घेतल्यापासून शहरातील स्वच्छ हवेसाठी एन सी ए पी अंतर्गत अनेक कार्यक्रम हाती घेतले आहेत. त्याचे फलित म्हणून शहराने स्वच्छ हवेमध्ये राज्यात पाचवा क्रमांक मिळवला आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने धुलीकरण एकाग्रतेमध्ये आठ टक्के इतकी लक्षणीय घट केली. हवेची गुणवत्ता वर्षभरातील तीनशेपेक्षा अधिक दिवस चांगली राखल्यामुळे प्रोत्साहनपर अनुदान जाहीर केले. हवेच्या शुद्धतेसाठी महानगरपालिकेचे उपायुक्त तथा राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रमाचे नोडल अधिकारी रवींद्र जोगदंड, सल्लागार गीतांजली कौशिक, अर्चना बनकर यांनी परिश्रम घेतले. महानगरपालिकेने काय केले? महानगरपालिकेने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केले. दुभाजकांमध्ये झाडे लावली. वाहतूक बेटांमध्ये कारंजे उभारली. रस्त्यावर पडलेले बांधकाम साहित्य त्वरित उचलण्याचे प्रयत्नही केले. रस्त्याच्या बाजूला साचलेली माती सतत उचलण्यात येत आहे. रस्त्याच्या कडेला गट्ट बसवून फुटपाथ तयार करणे असे अनेक उपक्रम हाती घेऊन हवेतील धुळीचे प्रमाण कमी केले गेले कमी केले गेले.